दत्त महाराजांची जयंती यानिमित्त श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नृसिंह सरस्वतींच्या नावाने कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील मंदिरामध्ये दत्तजयंती सोहळा साजरा होणार आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा आणि गुजरात आदी राज्यातून आलेल्या हजारो भाविकांनी हजेरी लावली आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थानामार्फत भाविकांना अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. दत्त जयंतीनिमित्त आज मंदिरामध्ये पहाटे 4 वाजता काकड आरती आणि षोडशोपचार पूजा, सकाळी 7 ते 12 या वेळेत पंचामृत अभिषेक, दुपारी 12:30 वाजता महापूजा, भाविकांसाठी महाप्रसाद, तर दुपारी 3 वाजता ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसुक्तांचे पठण पार पडले. भाविकांना दर्शन घेणे सुलभ व्हावे यासाठी दर्शनरांग व्यवस्था, मुखदर्शन, क्लोज सर्किट टीव्ही व्यवस्था, ध्वनिक्षेपक यंत्रणा, पिण्याचे शुद्ध पाणी या आवश्यक सोयी आणि सुविधा येथील दत्तदेव संस्थानामार्फत करण्यात आल्या आहेत. सायंकाळी 5 वाजता मुख्य मंदिरामध्ये दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती पुजाऱ्यांच्या वतीने देण्यात आली.
नरसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थांच्या वतीनं आज संध्याकाळी सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ होणार आहे. श्रींची उत्सवमूर्ती मंदिरातून मुख्य मंदिरात येणार, पाळणा येणार आणि त्यानंतर हा जन्मकाळाचा सोहळा आज परिपूर्ण होणार आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा, तेलंगणा विविध राज्यातून भक्त लोक या परिक्रमा करून या वाडी क्षेत्रात दाखल होऊन आपल्या श्रद्धेचं, भक्तीचं यथार्थ त्यांनी आपलं जीवन कृतार्थ करायसाठी दत्तजयंतीच्या उत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे.
कृष्णातिरी दर्शनासाठी उभी लेकुरे बापुडी, अनघा देवी प्रत्यक्ष सांभाळीती भक्तांसी, पहिले तिरी अमरेश्वर त्यासी साक्ष औदुंबर, पाठी गाय आणि श्वान लोकां देती अभयदान, त्यासी पाहीन पाहीन डोळा देती समाधान, निजानंदे पाहीन घेई दत्तांचे दर्शन, अशी भक्तिभावाने प्रार्थना करीत श्री दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी श्री नृसिंहवाडी फुलून गेली आहे. लाईव्ह मराठीसाठी मिलिंद कुशिरे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.